विद्यार्थ्यांनी यशाचं उंच शिखर गाठण्यासाठी जिद्दीनं आणि चिकाटीनं प्रयत्न करावेत असं आवाहन प्राचार्य डॉक्टर बी टी जाधव यांनी केलं. वारणानगर इथल्या यशवंतराव चव्हाण वारणा महाविद्यालयाच्या वार्षिक पारितोषिक वितरण सोहळ्यात ते बोलत होते. वारणानगर इथल्या यशवंतराव चव्हाण वारणा महाविद्यालयाचा वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा उत्साहात पार पडला. जिमखाना विभागाचे विभाग प्रमुख क्रांतिकुमार पाटील यांनी अहवाल वाचन केलं. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर ए एम शेख यांनी महाविद्यालयाच्या विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याची माहिती दिली. या समारंभाला के बी पी विद्यापीठाचे प्राचार्य डॉक्टर बी टी जाधव यांची उपस्थिती होती. वारणा महाविद्यालयात विविध सेवा आणि सुविधा उपलब्ध आहेत. या ठिकाणी उच्च विद्याविभूषित प्राध्यापक आहेत. त्याचा उपयोग विद्यार्थ्यांनी करून घ्यावा आणि विद्यार्थ्यांनी यशाची उंच शिखरं गाठावीत असं आवाहन प्राचार्य डॉक्टर बी टी जाधव यांनी केलं. मान्यवरांच्या हस्ते राष्ट्रीय पातळीवर यश संपादन केलेल्या नऊ तर राज्यस्तरीय बास्केटबॉल आणि मिनी गोल्ड स्पर्धेत सुवर्ण, रौप्य पदक मिळवलेल्या संघांचा सत्कार करण्यात आला. विविध विभागातील अकरा प्राध्यापकांनी विविध घटकात यश मिळवल्याबद्दल आणि जागतिक संशोधन यादीत नाव मिळवल्याबद्दल त्यांनाही गौरवण्यात आलं. त्याचबरोबर महाविद्यालयातील एकूण दोनशे पंच्याण्णव विद्यार्थ्यांना विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल पारितोषिकं देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रमाला doctor C R Jadhav, doctor S S Khot, उपप्राचार्य एस एम घायतडक, प्राध्यापक दिनेश पाटील यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.